विवाहितेचा छळ तसंच गर्भपात प्रकरणी डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ निर्माण झाली आहे.
ज्या महिलेबरोबर लग्न केलं त्या महिलेस तसेच तिच्या मुलास आणि आईवडिलांना खुनाची धमकी देऊन मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याच्या आरोपावरून साईबाबा चौक इथं राहणाऱ्या डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला राधिका उर्फ रिद्धी श्रीनिवास पिंडीपोल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सप्टेंबर तेवीस पासून आजतागायत डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल हे त्यांना लग्न झाल्यानंतर जाणून बुजून सांभाळ करण्यास दुर्लक्ष करत आहेत. तसंच गरोदरपणात तपासणीसाठी पैसे न देणं, जबरदस्तीनं गर्भपात करायला लावणं असे प्रकारही केलेत. याचबरोबर डॉक्टर पिंडीपोल यांनी राधिका यांच्या मुलास तसंच त्यांच्या आईवडिलांनाही मारहाण शिवीगाळ केली, तसंच खलास करतो असं धमकावलं आहे, असंही राधिका यांनी फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी जेलरोड पोलिसांनी महिलेच्या तक्रारीनंतर डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.